तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Kelapur तालुक्यातील पाटणबोरी येथे नवयुवक सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ वार्ड क्रमांक 4 खडकपुरा यांच्या वतीने हरिभक्त परायण सागर महाराज नंदुरकर, मुक्काम पोस्ट बोपापूर यांचा तुफान विनोदी भारूडरूपी कीर्तन व समाज प्रबोधन कार्यक्रम स्थानिक महाकाली माता मंदिर येथे संपन्न झाला. सागर महाराज हे गेल्या 10 वर्षांपासून भारूडरूपी कीर्तनाचा कार्यक्रम करत आहेत. सद्यस्थितीत सुरू असलेल्या कडाक्याच्या थंडीतही स्थानिक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलग 2 तास सुरू असलेल्या या समाज प्रबोधन रूपी कीर्तनातून नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
सागर महाराज नांदूरकर भारुडाचार्य, राहणार बोपापूर, आजनसरा, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या भारूड करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे हे दारूबंदी झाली पाहिजे, हुंडाबळी कमी झाला पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे, हा ह्या मागचा उद्देश आहे. आणि हा संप्रदाय, हा वारकरी संप्रदाय हा परमार्थ घराघरापर्यंत जाऊन पोचला पाहिजे, याच्यासाठी ही नाथबाबांनी भारुडाची परंपरा चालू केली. म्हणजे आवड निर्माण झाली माझ्या मनामध्ये आणि तेव्हापासून मग मी भारूड चालू केले.
तुमचे असं काही गुरु वगैरे कोणी आहेत का?
नाही, मी घरीच असा अभ्यास केला आणि भारुडाची सुरुवात केली.
आणि नेमकं भारूड जे तुम्ही सांगतात त्या भारूडमध्ये प्रमाण कुणाचं जास्त असतात?
नाथबाबाचे.